हे ॲडव्हर्टायझिंग करायची परवानगी का आपल्याला? कुठे घेतली ॲडव्हर्टायझिंग जितेंद्र एन एक्स वगैरे
लावू द्यायचे नाही.
पहा ना, ते दुकानदाराला द्या टाकून, ऐका ना, द्या टाकून त्या दुकानदाराला.
पावती द्या टाकून त्याला.
कुठला कोणता तिथे हा, पावती.
राधा का जितेंद्र दादा?
या दरम्यान मला आढळून आलं की डिवायडरमध्ये किंवा आपण जे सुशोभीकरणचे जे ब्लॉक्स तयार केलेले त्याला लोकांनी त्यांची ॲडव्हर्टायझिंग लावून दिलेली आहे. ह्या ह्या गोष्टी करायचं त्याला आपण परवानगी दिली का? परस्पर यायचं आणि कुणी येऊन काही चिटकून जायचं अशी पद्धत नाही चालणार. आता एकदा सभागृहात गेलो की तिथं पक्ष किंवा अपक्ष हा भाग नसतो, हा विषय सभागृहाचा असतो. आणि जेव्हा आपण सभागृहात जातो तेव्हा पक्ष हे सर्व गोष्टी बाजूला ठेवून आपण शहराच्या विकासासाठी जातो. आणि शहराचं
शिर्डी शहरात आज उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके यांच्यासह सर्व सत्ताधारी नगरसेवक शहराचा आढावा घेत असताना अपक्ष नगरसेवक अमित शेळके, नंदुभाऊ गोंदकर व गणेश सोनवणे यांनी देखील भल्या सकाळी हजेरी लावत शहराच्या विकासाच्या बाबतीत आम्ही सर्वजण एक असल्याचा संदेश दिला असून अभय भैया शेळके हे चुका केलेल्या अधिकारी कर्मचारी यांना फैलावर घेत असताना अपक्ष नगरसेवक अमित शेळके यांनी रस्त्याच्या दुभाजकावर चिटकविलेल्या जाहिरातींबाबत सवाल उपस्थित करत कोणतीही परवानगी न घेता जर कोणी विद्रुपीकरण करत असेल तर तात्काळ दंडात्मक कारवाई व्हावी अशी मागणी नगरसेवक अमित शेळके यांनी यावेळी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके यांच्यासह नगरसेवकांकडे करत शहरात कोणीही मनमानीपणे कुठेही जाहिराती लावून विद्रुपीकरण करू नये असे आवाहन केले आहे.
सर्वात प्रथम आज जे सकाळी साडेसहाला मी आणि माझ्याबरोबर माझे सहकारी नगरसेवक आणि उपनगराध्यक्ष आणि नगराध्यक्षांचे जे आम्हाला आदेश होते या संदर्भात की शहरात कशा पद्धतीनं स्वच्छता चालू आहे, कशा पद्धतीनं अतिक्रमणाची परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीनं शहराला विद्रुपीकरण करण्याचा काही लोक प्रयत्न करतायत, ह्या गोष्टी आपल्याला कसा आळा घालता येईल यावर आम्ही आज सकाळी एक परेड केली, एक मार्च पास केला. तर या दरम्यान मला आढळून आलं की डिवायडरमध्ये किंवा आपण जे सुशोभीकरणचे जे ब्लॉक्स तयार केलेले रोडच्या सेंटरमध्ये त्याला लोकांनी त्यांची ॲडव्हर्टायझिंग लावून दिलेली आहे, ॲडव्हर्टायझिंगचे फोटोज लावून दिलेले आहेत, पेस्ट केलेले आहेत. मग ह्या ह्या गोष्टी करायचं त्याला आपण परवानगी दिली का? आपण त्याच्याकडून काही कर घेतला का? त्यांनी परस्पर यायचं आणि कुणी येऊन काही चिटकून जायचं अशी पद्धत नाही चालणार. मुळात काय होतंय, आपल्या शहराला एक शिस्त आहे आणि आपलं शहर हे इंटरनॅशनल शहर आहे. इथं काय शेजारच्या गावचेच लोक नाही येते, शेजारच्या देशातले लोक येतात आणि अमेरिका किंवा इतर खंडातून किंवा ऑस्ट्रेलिया अशा अनेक प्रा देशातून लोक इथं येतात आणि हे लोक हे बघतात. आणि हे जेव्हा बघितलं जातं, आता रीलचा जमाना आहे, इंटर सोशल मीडियाचा जमाना आहे, हे जेव्हा बघण्यात येतं आणि जेव्हा हे असं काही दिसतं तेव्हा त्या शहरात किती काय परिस्थिती चालू आहे आणि कंट्रोल नसल्यासारखी ती परिस्थिती दिसती. त्यामुळं मला जेव्हा ते आढळलं तेव्हा मी उपनगराध्यक्ष साहेबांना सांगितलं, आमचे सहकारी, आमचे सभापती त्यांना सांगितलं, सहकारी नगरसेवकांना सांगितलं, अधिकाऱ्यांना सांगितलं की ही पद्धत चालणार नाही, हे त्वरित तुम्ही काढून टाका आणि ज्या दुकानदाराचं आहे त्याचा पत्ता काढा, त्याला फाईन करा, इथून पुढं त्यांनी करायचंच नाही. आणि ॲक्च्युली डिवायडरवर असेल किंवा मधल्या ब्लॉक्सवर असेल कुठली ॲडव्हर्टायझिंगचा बोर्ड लावून देऊ नका किंवा पेस्ट करून देऊ नका. त्यानंतर सेकंड पार्ट, एक मिसिंगचे फोटोज आहेत खूप शहरात पुष्कळ ठिकाणी नगरपालिकेच्या प्रॉपर्टीला मिसिंगचे फोटो लावलेले आहेत. आता हे मिसिंगचे फोटो लावले ठीक आहे इथपर्यंत, परंतु मिसिंगचे फोटो किती दिवस लावायचे आणि हे लावताना त्या लोकांनी परवानगी घेतली होती का आणि तिथं लावून ते फायदा झाला का, हे एक आढळलं, हे एक लक्षात घेतलं पाहिजे. अशा रिपोर्टिंगसाठी आपण एखादी स्क्रीन जर करता आली, आपण त्याचं एक मी म्हणलो की आपण एखादी स्क्रीन तयार करू नगरपालिकेमार्फत, डिजिटल स्क्रीन, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला हे सर्व गोष्टी दाखवता येतील. सपोज मिसिंग रिपोर्ट आहे तर एक दोन सेकंद त्या माणसाचा एक चेहरा दाखवायचा व कोणाला जर दिसला असेल तर तुम्ही याच्या बाबतीत कल्पना द्या. त्यानंतर आता हे जे बोर्ड लागतात विविध दशक्रिया विधी असेल किंवा कोणाचे वाढदिवस असतील किंवा कुठं काही काही समारंभाचे किंवा शुभेच्छेचे, ते एक डिजिटल बोर्ड जर आपण नगर परिषदेकडून जर दिला, आपलं जे ग्राउंड आहे आता नगर परिषदेच्या शेजारचं जिथं प्रांत ऑफिसवरती मग आपले गाळे खाली शॉपिंग सेंटर, तिथं एक छानपैकी एक स्क्रीन जर केली आणि त्याचं आपण भाडं तर भाडं पण घेऊ त्या ॲडचं. हां, निव्वळ दशक्रिया विधी याच्यासारख्या ज्या ॲड राहतील त्या फ्री राहतील सपोज त्या तेवढ्या टायमिंगसाठी, पण इतर ज्या ॲड राहतील, वाढदिवसाची ॲड असेल किंवा इतर जे काय कोणाला ॲडव्हर्टायझिंग करायचं त्याची एक स्क्रीनचं आपण एक प्राईस ठरवू त्या जे काय त्या राहील टाइम ड्युरेशनचा आणि त्या पद्धतीनं करू. हे बोर्ड सिस्टम ही शंभर टक्के बंद झाली पाहिजे. बोर्ड जितके कमी करता येईल आपल्याला तितके कमी करू. हां, शंभर टक्के लोकांना इंटिमेशन झालं पाहिजे. शहरात कुणी वारलंय याचं इंटिमेशन झालंच पाहिजे. शहरात कोणाची दशक्रिया विधी आहे त्याची इंटिमेशन झालंच पाहिजे. त्यासाठी अजून काय उपाययोजना करता येतील, नगरपालिकेच्या मार्फत पण फलक एका दोन शहरात जिथं लोक कॉमन एरियात जातात, लोक तिथं बघतात बुवा यांच्या असं आपल्या शहरातील एका नागरिकाची मयत झालेली आहे किंवा त्याचा असा असा दशक्रिया आहे, तर त्यासाठी आपण एक एक चौका चौकात एक प्रॉपर असे बोर्डचं सिस्टम केलं पाहिजे. तिथं एक तेवढा पेस्ट करायचा, म्हणजे ते काय ॲक्च्युली ही ॲडव्हर्टायझिंगमेंट कशासाठी करतोय हे एक उद्देश क्लिअर झाला पाहिजे. आणि ॲडव्हर्टायझिंग करताना परत ते बोर्ड पाडतात भानगडी, त्याचं परत नगरपालिकेच्या लोकांना ती त्रास, परत ते फ्रेम उचला भानगडी करा, या सगळ्या गोष्टी त्रासदायक ठरून जातात. त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टीला कशा पद्धतीने नगर परिषद मध्ये आपण राहून कशा पद्धतीनं आपण ह्या सगळ्या गोष्टीला न्याय देऊ शकतो हे करणार. आणि हे जे स्टिकर्स आहेत हे तर शंभर टक्केच बंद करणार, हे आम्ही शंभर टक्के हा निर्णय नगर परिषदेत घेणार.
एकदम बरोबर प्रश्न विचारला तुम्ही. मुळात अभयभैयांचं एक स्वच्छता दूत म्हणून एक त्यांचं नाव आहे. त्यांचा आज वाढदिवस पण आहे. त्यांचा वाढदिवस असताना अनेक लोक सपोज फिरायला जातात किंवा फॅमिलीबरोबर राहतात किंवा मित्रमंडळींबरोबर राहतात, पण तसं भैयांनी केलं नाही. सकाळी ते माझ्या आधी पाच मिनिटं आलेले होते, त्यांचा वाढदिवस असताना पण आज, आणि त्यांनी आम्हाला सर्वांना एकत्रित घेऊन आणि शहरात कशा पद्धतीनं दीपक, अमित, अरविंद अप्पा किंवा सुधीर शिंदे साहेब असतील, त्यानंतर आपले गणेश जे असतील किंवा असे अनेक जण आम्ही मित्र न नवनिर्वाचित नंदूभाऊ असतील, वसंत भाऊ असतील, असे नव मंगेश भाऊ असतील, असे अनेक जणांना नवनिर्वाचित नगरसेवकांना सांगितलं की बुवा हे कशा पद्धतीनं आपण ऍडमिनिस्ट्रेशन मी केलेलं आहे आणि आता तुम्हाला कशा पद्धतीनं याच्यात अजून ऍड ऑन करायचं आहे आणि कशा पद्धतीनं तुम्हाला याच्यात कसं काय नवीन आणता येईल आणि त्या पद्धतीने एक स्वच्छता अभियान करता येईल आणि हे सगळ्या गोष्टी जे दूषित जे शहराला दूषित करताय या सर्व सर्व गोष्टी कशा दूर करून आपण एक स्वच्छ शिर्डी, सुंदर शिर्डी, ग्रीन शिर्डी कसं करू शकतो या संदर्भात त्यांनी आम्हाला शंभर टक्के मार्गदर्शन केलं. आणि विषय जे तुम्ही विचारला की अपक्ष म्हणून, आता एकदा सभागृहात गेलो की तिथं पक्ष किंवा अपक्ष हा भाग नसतो, हा विषय सभागृहाचा असतो. आणि जेव्हा आपण सभागृहात जातो तेव्हा पक्ष हे सर्व गोष्टी बाजूला ठेवून आपण शहराच्या विकासासाठी जातो आणि शहराचा विकास करीत असताना आम्ही सर्व तेवीस नगरसेवक आणि आमचे मुख्य आमचे अध्यक्ष मॅडम माननीय थोरात मॅडम ह्या आमच्या बरोबर आहेत, यांच्या बरोबर या दोघांबरोबर नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवकांबरोबर मी खांद्याला खांदा लावून त्यांच्याबरोबर चालणार. माझी जी काही सूचना आहे ती मी मांडणार, माझ्या कामांसंदर्भात मी माझे जी मला करायची गरज पडेल ते सर्व मी गोष्टी करणार आणि ते ते कामं मी माझे मंजूरच करून घेणार. आणि या संदर्भात मी शहरात अनेक ठिकाणी फिरलो, अनेक गोष्टी बघितल्या. या सर्व गोष्टी होत असताना मी बघितलं <clears throat> की माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि माननीय खासदार श्री सुजयदादा विखे पाटील साहेब ह्या या यांनी ज्या पद्धतीनं आपल्या शहराला वेळ दिलेला आहे आणि त्या वेळेचा ज्या पद्धतीनं त्यांनी मौल्यवान त्यांचे विचार आणि त्यांनी त्यांचे निधीतून अनेक कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अनेक ठिकाणी जिथं निधीला अडचण येत होती मंजूर व्हायला तिथं स्व स्वतः माननीय नामदार साहेब बसून, माननीय दादा बसून यांनी ही निधी मंजूर करून कशा पद्धतीनं शहरात जास्तीत जास्त निधी आणता येईल आणि ते कामं मार्गी लावता येईल ते मला असे अनेक ठिकाणी आढळून आले. हे असे अनेक गोष्टी मला दिसून आल्या. याचबरोबर मी अजून एक सांगू इच्छितो की आता पक्ष अपक्ष हा विषय सुटलेला आहे, आता सभागृहाचा विषय आहे. कशा पद्धतीनं आपल्याला आपलं शहर स्वच्छ करता येईल, सुंदर करता येईल आणि आपल्या शहरात क्राईम रेट हा मायनसमध्ये पाहिजे, झिरो नाही, झिरोपेक्षा मायनसमध्ये, म्हणजे क्राईम हा प्रकारच नको, कुठल्याही भक्ताची लूट नको, ना नागरिकाला कुठलाही त्रास, त्या पद्धतीनं आम्ही काम करणार आहोत. पक्ष अपक्ष सोडून सर्व नगरसेवकांबरोबर चालून सर्व पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन सर्व पक्षाचे सर्व ग्रामस्थ आम्ही एकत्रित येऊन आणि कशा पद्धतीने शहराला चांगलं शहर करू शकतो याकरता आम्ही अहोरात्र मी एक नगरसेवक म्हणून शंभर टक्के काम करणार. धन्यवाद.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोडलगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.